तर पब्लिक, आपण निघालो माहूरला. माहूरला जाण्यासाठी पेट्रोल पंपावर येऊन टँक फुल करत आहे. तरी पण माझे मित्र बघत आहेत पेट्रोल टाकलं का नाही. तर आणि एक आला आपला मित्र. तर निघालो आपण आता हनुमानकडे, हनुमान मंदिराकडे, म्हणजेच आमच्या उमरीमधील हनुमानगड हे प्रसिद्ध ठिकाण आहे. तिथे निघालो. तिथे निघून मग हे DJ पहा. तिथं निघून मग तिथं फोडलं नारळ. नारळ फोडून थोडंसं मस्ती मजाक. माझे मित्र आता प्रसाद मागतात बघा. पुन्हा मग नंतर निघालो आपण भोकरकडे. भोकरकडे जाण्यासाठी रेडी. थोडंसं मधात एक दोन क्लिप्स घेतलो, पाहिलो बघा. थोडंसं मस्ती मजाक चालू होतं. मग गुड्ड्या महादेवापाशी आलो, भंडारा चालू होता, तिथं खालो आपण भंडारा. तर मग झालं इथं जेवण. मग निघालो आपण सीताखांडीकडे. सीताखांडीकडे निघून मग हे बघा, पाहू शकता सीताखांडी आहे. थोडंसं वॉटर टेस्टिंग केली मोबाईलची. तेवढे काय चांगलं येत नव्हता व्हिडिओ, थोडासा ब्लर आलता, तर मग मी नको म्हटलो. तर हे पाहू शकता माझे मित्र, मित्र करतायत हाय हॅलो. थोडंसं आपण पण केलं मस्ती मजाक. मग पुन्हा मग निघाले आपण बाहेर. तर माझे मित्र इकडं शर्ट चेंजिंग चालू होती, पाहू शकता मागे. मग आपण आलो गड हनुमानकडे. गड हनुमानकडे येऊन पुढे रस्त्यावर थांबलो, कारण की माझे मित्र मागे थांबले होते. मग आपण निघालो अपरंपारकडे. अपरंपारकडे निघणारा रस्ता थोडा बेकार होता. तर पाहिलं माझा DJ. DJ phone माझे बघा मित्र थोडंसं मस्ती करत होत्या, हाय हॅलो करत होते. हे बघा आपला पांडुभाऊ. नंतर आलो आपण अपरंपार मंदिराकडे. मंदिराकडे येऊन केलं दर्शन. दर्शन केलो महागल्यात मंदिराकडे येऊन दर्शन केलो. मग आपला दानवीर शूरवीर मित्र करत होता रक्तदान आणि खाणारे थोडंसं खात होते. आणि मग बाहेर बघितलं DJ, वर DJ आलता ओ, ते बारडून आलता DJ कावड यात्रा घेऊन. तरच मग DJ बघला, बघू शकता हो त्याची टेस्टिंग बघा मित्र. मग टेस्टिंग घेऊन निघालो आपण तामस्याकडे. तामस्याकडे म्हणजेच तामस्याच्या घाटमध्ये. घाटमध्ये पाहू शकता माझे मित्र दोन पुढे गेलेत आणि काही मित्र मागे राहिलेत. मागे म्हणजे आता आपण निघत आहे तामस्याहून डायरेक्ट केदारगुडा. हे पाहू शकता केदारगुडा. केदारगुड्यामधला व्ह्यू बघू शकता, किती भयानक व्ह्यू येत आहे, भन्नाट एकदम मंदिराचा व्ह्यू. आणि हे आहे गोटी उचलायची, माहिती आहे का तुम्हाला? मग आपण निघालो दर्शनासाठी मंदिरामध्ये. मंदिरामध्ये बघू शकता माझे मित्र करत होते गडबड मधात जाण्यासाठी. तर आपलं झालं दर्शन. दर्शन होऊन मग निघालो आपण बाहेर. बाहेर होऊन मग आपण बाहेरचं थोडंसं दर्शन वगैरे घेतलो. मग आपण निघालो दुर्गा मातेकडे. दुर्गा मातेकडे निघून झालं आपलं दर्शन, तर निघालो आपण हातगावला. तर पाहू शकता हातगावमध्ये. हातगावमध्ये येऊन थोडंसं बघितलं इकडे तिकडे आणि आपण खाल्लं भेळ. भेळ खाऊन निघालो आपण हातगावच्या बाहेर.
म्हणजे आपण निघालो आता माहूरला. माहूरला जाण्यासाठी रेडी आलो. बघू शकता आपली लाल परी. मग आलो आपण घाटमध्ये. बघू शकता एकदम कसा भन्नाट व्ह्यू आहे, किती छान, एकदम सुंदर, मस्त एकदम फोटो काढण्यासाठी व्ह्यू. तर इथे काही मित्र फोटो काढत होते. तर मग आपण गेलो पुढे. आपले मित्र म्हणले फोटो काढूत, तर हे गॉगल पाय भांडून घेत आहेत. हे गॉगल दे, गॉगल दे म्हणून भांडून घेत आहेत. तर बघू शकता, हे आहे माझा मित्र, हे आहे फोटोग्राफर मित्र. आणि हे बघू शकता आमचे मित्र काही मागे राहिले होते. तर आपण आलो महागावला. महागावला बघू शकता आणि एक कावड यात्रा. मग महागावहून आपण निघालो माहूरकडे. माहूरकडे जाताना मग वाटेमध्ये झाला अंधार. तर अंधारामध्ये किती भयानक मला दिसतंय. बाय बाय मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.